नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
महाराष्ट्रात सध्या राजकीय घडामोडी वेगाने सुरू आहेत. काही दिवसांपूर्वी महायुती सरकारचा पहिला मंत्रिमंडळ विस्तार पार पडला. यावेळी महायुतीच्या एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली. यात तेहतीस कॅबिनेट मंत्री तर सहा राज्यमंत्र्यांचा समावेश आहे. यात भाजपचे एकोणीस मंत्री, शिवसेनेचे अकरा आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नऊ मंत्र्यांचा समावेश आहे. महायुतीतील पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारात अनेक नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली, तर काही माजी मंत्र्यांना डच्चू देण्यात आलाय. यामुळे काही आमदार नाराज झाले. तर दुसरीकडे गेल्या काही दिवसांपासून प्रतीक्षेत असलेले खातेवाटपाचे सूत्र अखेर ठरले. महायुतीच्या मंत्रिमंडळ विस्तारात मंत्रिपद न मिळाल्याने अनेकांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यातच महायुती मंत्रिमंडळ विस्तार होऊन तीन दिवस उलटून गेलेत तरी अद्याप खातेवाटप झाले नसल्याने अनेकांचं लक्ष त्याकडे लागलं होतं. मंत्रिपदाची शपथ घेतलेल्या एकोणचाळीस मंत्र्यांना खातेवाटप कधी होणार असा प्रश्न सातत्याने उपस्थित केला जात होता. खातेवाटपावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी सातत्याने खलबतं सुरू होती. तसेच कोणाला कोणतं खातं मिळणार यासाठी रस्सीखेच पाहायला मिळत होती. अखेर आता सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार खातेवाटपाचा फॉर्म्युला अखेर ठरलाय. यानुसार भाजपकडे महसूल, सार्वजनिक बांधकाम, पर्यटन आणि ऊर्जा ही चार खाती असणार आहेत. तर शिवसेनेकडे नगरविकास आणि गृहनिर्माण खातं असेल. त्यापाठोपाठ राष्ट्रवादीकडे अर्थ खातं आणि उत्पादन शुल्क खातं असेल अशी माहिती समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिवसेनेच्या कोणत्या मंत्र्यांना कोणती खाती दिली जाणार याची यादी आज रात्रीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिली जाणार आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे अंतिम खातेवाटपाची यादीही आज किंवा उद्यापर्यंत दिली जाईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे महायुतीचा खातेवाटपाचा फॉर्म्युला अखेर ठरल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे गेल्या काही दिवसांपासून महायुतीत तिढा निर्माण झालेलं गृह खातं अखेर भाजपला मिळणार असल्याचं बोललं जात आहे. शिवसेना आणि भाजपमध्ये गृह खात्यावरून मोठा वाद झाला होता. मात्र अखेर भाजप स्वतःकडे गृह खातं ठेवण्यास यशस्वी झाले. तसेच शिवसेनेकडे नगरविकास खाते दिले जाणार आहे. Bureau report, seven star news.